महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील सर्व वकील संघटनांनी 3 नोव्हेंबर रोजी न्यायालयीन कामकाज करताना लाल फिती लावून निषेध व्यक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. शेगाव तालुक्यातील वकिलांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने आधी घेतलेल्या कामकाज बहिष्कार ठरावात फेरबदल करून न्यायालयीन कामकाजात सहभाग घेण्याचं आवाहन केलं आहे. पण या सहभागासोबतच लाल फिती लावून तीव्र निषेधही नोंदविण्यात आला आहे. वकिलांवर वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर वकील सुरक्षा बिल आता कायद्यात रूपांतरित करावं अशी मागणी महाराष्ट्र वकील बार असोसिएशनने केली आहे. त्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं आहे.
19 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या महाराष्ट्र वकील बार असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत वकिलांवरील वाढत्या हल्ल्यांचा निषेध करण्यासाठी एक दिवसीय न्यायालयीन कामकाज बहिष्काराचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने नव्या फेर ठरावाद्वारे हा निर्णय बदलून सोमवार 3 नोव्हेंबर रोजी सर्व वकिलांनी न्यायालयीन कामकाजात सहभागी व्हावे, पण लाल फिती लावून निषेध व्यक्त करावा असे आवाहन करण्यात आले. गेल्या काही दिवसात राज्यातील विविध ठिकाणी वकिलांवर झालेल्या हल्ल्यांमुळे कायदा रचनेची मागणी तीव्र झाली आहे. या पार्श्वभूमीवर वकील संरक्षण कायद्याचा मसुदा तयार करून तो ॲडव्होकेट जनरल यांच्यामार्फत शासनाकडे सुपूर्द करण्यात आला होता. मुख्यमंत्र्यांनी देखील या विषयावर विचार सुरू असल्याचे जाहीर केले होते. मात्र नुकताच अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात एका वकिलावर तपासादरम्यान विचारलेल्या प्रश्नावरून प्राणघातक हल्ला झाल्याने वकील समाजात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करत बार काउन्सिलने स्पष्ट केले आहे की वकील संरक्षण कायदा तातडीने अंमलात आणला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला जाईल.
या राज्यात असं लक्षात येत आहे की वकील मंडळींवर विनाकारण हल्ले होणं, त्यांच्यावर अत्याचार होणं या गोष्टीला खूप सिरियसनेस आला आणि त्या दृष्टीने ॲडव्होकेट्स ॲक्टचं इम्प्लिमेंटेशन खूप गरजेचं झालं होतं. गेली कित्येक वर्षापासून आमची ती मागणी आहे की ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट द्या, पण त्याच्याकडे जे दुर्लक्षित होत आहे आणि त्यामुळे वकिलांवर जो अत्याचार, अन्याय होतो आहे त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र बार काउन्सिलने सुरुवातीला पूर्ण कामकाजापासून दूर राहावं असा निर्णय घेतला होता. परंतु मला असं वाटतं की कालांतराने काही लोकांशी डिस्कशन झाल्यानंतर कामकाज करायचं पण करत असताना निषेध हा झालाच पाहिजे, म्हणून मग लाल फिती लावून निषेध करा असं ठरवलं आहे. आणि त्या दृष्टीने पूर्ण महाराष्ट्र राज्यातले आज वकील काम करत आहेत, पण त्यांनी सगळ्यांनी जसं की आपण पाहत आहे लाल निशाण, सगळ्यांनी लाल पट्ट्या लावून तसं निषेध करतोय आणि लवकरात लवकर हा ॲक्ट कार्यान्वित करावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.